तर नमस्कार, मी तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी नाईन्थ मंथ प्रेग्नन्सी बॅगची पॅकिंग करणार आहे. तर मी माझ्या प्रेग्नन्सी बॅगमध्ये काय काय पॅक करणार आहे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला बघूया. तर इथे मी न्यू बॉर्न बेबीसाठी असे चार ड्रेस घेतलेले आहेत. दोन हाफ घेतलेले आहेत आणि दोन फुल स्लीव्समध्ये घेतलेले आहेत. हे बघा, हे छोटे छोटे ड्रेस घेतलेले आहेत मी माझ्या बेबीसाठी आणि हे हाफमध्ये असे घेतलेले आहेत. तर असे काही मी माझ्या बेबीसाठी ड्रेस घेतलेले आहेत. आणि त्यानंतर हँकी घेतलेले आहेत, दोन हँकी घेतलेले आहेत मी त्याचा चेहरा वगैरे साफ करायला. आणि हे मिटन्स घेतलेले आहेत मी, दोन दोन जोडी मिटन्स घेतलेले आहेत. आणि कानाला टोपी घेतलेली आहे, या साईजची टोपी घेतलेली आहे कानासाठी, एक ब्लू आणि एक पिंक असे दोन कलर घेतलेले आहेत. मुलगा झाला तर ब्लू, मुलगी झाली तर पिंक. आणि हे छोटे छोटे असे लंगोट घेतलेले आहेत. हे बघा, याचे मी बारा सेट घेतलेले आहेत लंगोटचे. आणि हे टॉवेल्स घेतलेले आहेत मी. आणि हा एक छोटूसा टॉवेल घेतलेला आहे झाल्याबरोबर यूज करण्यासाठी असं. आणि मी पिंक कलरचा टॉवेल घेतलेला आहे, हा एकदम सॉफ्ट आहे, याच्यामध्ये आपण बेबीला गुंडाळून ठेवू शकतो. आणि हे काही जर थंडी वगैरे असेल तर असे मी ब्लँकेट घेऊन ठेवलेले आहे, जर थंडी असेल तर हे वापरायचे. बघा, आणि याला इथं अशी कॅप आहे. आणि मी एक घरीच गोदडी शिवलेली आहे, तर बघू तिथे यूजमध्ये आली, हे पण मी ठेवून देते बॅगमध्ये. तर हे पण मी माझ्या बॅगमध्ये पॅक करणार आहे. आणि हे माझ्या आजीचे काही लुगड्यांचे असे, माझ्या आजीचं लुगडं होतं, त्याचे मी असे छोटे छोटे कापडाचे नाही का हे करून ठेवलेले आहेत, तुकडे करून ठेवलेले आहेत. बघू हे कामात पडले तर हे पण यूज करू. आणि हे सर्व झालं माझ्या बेबीसाठी सामान. आणि मी ऑनलाईन हिमालयाची किट पण ऑर्डर केलेली आहे, हे येणारच आहे.
हे सगळं माझ्या बेबीचं झालं. आता माझ्यासाठी मी काय काय पॅक करणार आहे ते मी दाखवणार आहे. तर इथे मी फीडिंग गाऊन घेतलेले आहे दोन, आणि कानाला बांधण्यासाठी रुमाल घेतलेला आहे, सॉक्स घेतलेले आहेत तीन जोडी, आणि हे पेटीकोट वगैरे घेऊन ठेवलेले आहे, दोन जोडी पेटीकोट घेतलेले आहे. इथे मी काही माझे अंडरगार्मेंट्स घेतलेले आहेत, ते तिथे लागणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पॅड घेतलेले आहेत. हे मी ऑनलाईन ऑर्डर केले एक्सेल साईजमध्ये, पॅन्टी साईजचे पॅड आहेत हे, म्हणजे जे डिलिव्हरीसाठी असतात तेच मी ऑर्डर केले ऑनलाईन. आणि बाकीचं हे छोट्या छोट्या गोष्टी जसं कंगवा आणि गो, कोलगेट, साबण, कपड्यांचं साबण आणि डेटॉल आणि एक फेस वॉश आणि मिरर घ्यायचा राहिला तो घेणार आहे, आणि टिकली वगैरे ते पॅक करायचं राहिलं. आता हे सगळं मी पॅक करते आणि कंप्लीट करते माझी हॉस्पिटल बॅग. आणि तुम्हाला माझा हॉस्पिटल बॅगचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, आणि तुम्हाला याच्यापासून काही हेल्प झाली असेल तर मला ते पण सांगा, आणि याच्यामध्ये काही कमी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की मी याच्यामध्ये आणखी काय ॲड करू शकते. तर भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.